व्यापारी संघटनेच्या उमेदवारांच्या प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरची आडत व्यापारी संघटनेचा दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून अनेक उमेदवारांनी मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटीवर जोर दिला असून सर्व व्यापारी संघटनेचे अधिकृत उमेदवार मुश्ताक अहमद सरदार साब चौधरी, वैभव चंद्रशेखर बरबडे यांच्या प्रचारार्थ आज सकाळी आठ वाजता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथील चौधरी गोडाऊनपासून फटाक्यांच्या आतषबाजीत भव्य प्रचार रॅलीस सुरुवात करण्यात आली. फळे भाजीपाला मार्केट, कांदा मार्केट, फूल मार्केट, बारदाना मार्केट, मिरची मार्केट या ठिकाणी व्यापारी मतदारांच्या गाठीभेट घेत मतदानाचे आवाहन केले. यावेळी व्यापाऱ्यांनी दोन्ही उमेदवारांचे हार घालून फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केले. प्रचार रॅलीस सर्व बाजार समितीत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून व्यापारी संघटनेचे दोन्ही उमेदवार हे सक्षम असून आमचा विजय निश्चित असल्याची भावना कस्तुरबा मंडई व्यापारी अध्यक्ष रेवणसिद्ध अवजे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केली. यावेळी आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळी, सोलापूर कॅनव्हासिंग एजंट असोसिएशन अध्यक्ष श्रीशैल अंबारे, कस्तुरबा भाजी मंडई व्यापारी असोसिएशन हंगामी अध्यक्ष रेवणसिद्ध अवजे, सोलापूर डाळ मिल ओनर्स असोसिएशन अध्यक्ष प्रवीण बुदडा, राणी लक्ष्मीबाई भाजी मंडई व्यापारी असोसिएशन अध्यक्ष रियाज बागवान, किराणा मसाला व्यापारी असोसिएशन अध्यक्ष प्रवीण ओसवाल, मिरची आडत व्यापारी संघ अध्यक्ष आयुब कल्याणी, बारदाना व्यापारी संघ अध्यक्ष Mallinath Katap, oil mill owners association अध्यक्ष मल्लीनाथ परमशेट्टी, प्रकाश विभुते, केदारनाथ उंबरजे, गजानन होनराव, सिद्धाराम बावकर, सिद्धू बिराजदार यांच्यासह मार्केट यार्डातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवड लागलेल्या निवडणुकीत आमचे व्यापारी मतदारसंघाचे दोन उमेदवार श्री मुस्ताक चौधरी आणि वैभव बिराजदार यांचा यांची आज प्र- भव्य प्रचार यात्रा निघाली असून मतदारांचा, व्यापाऱ्यांचा, मतदाराचा प्रतिसाद पाहता आमच्या व्यापार मतदारसंघाचे दोन्ही अभ्यासू, कर्तृत्ववान आणि अ, व्यापाऱ्यांचे हित पाहणारे असे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील. आजच्या आजच्या प्रचार प्रचार फेरीच्या वातावरणात सध्याला तरी असं वातावरण आहे आणि आमचे उमेदवार निवडून येऊन काम करणार, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो.